मानवी जीवनाची शाश्वत वाटचाल रक्ताच्या अखंड प्रवाहावर अवलंबून असते. शरीरातील प्रत्येक अवयवाला पोषण व ऑक्सिजन मिळवून देणारी ही रक्तवाहिन्यांची शृंखला एखाद्या प्रवाही नदीसारखी सतत कार्यरत असते. परंतु जेव्हा या प्रवाहात अडथळा निर्माण होतो, रक्त साचून गुठळ्या तयार होतात आणि जीवनाचा प्रवाहच थांबतो, तेव्हा त्याला थ्रोम्बोसिस म्हणतात. आधुनिक जीवनशैली, चुकीच्या आहाराच्या सवयी, शारीरिक हालचालींचा अभाव आणि ताणतणाव या सगळ्यामुळे थ्रोम्बोसिससारख्या गंभीर आजाराचे प्रमाण जगभर वाढत आहे. या आजाराबद्दल जनजागृती करण्यासाठी दरवर्षी 13 ऑक्टोबर रोजी जागतिक थ्रोम्बोसिस दिन साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, AikahoAika मराठी पॉडकास्टमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज 13 ऑक्टोबर म्हणजेच जागतिक थ्रोम्बोसिस दिनाच्या निमित्ताने आपण थ्रोम्बोसिस या आजाराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. हा दिवस का साजरा केला जातो याचा इतिहासही महत्त्वाचा आहे. थ्रोम्बोसिसचा संशोधक म्हणून ख्यातनाम असलेला प्रसिद्ध जर्मन वैज्ञानिक डॉक्टर रुडॉल्फ वर्चाव यांचा जन्मदिवस 13 ऑक्टोबरला येतो. त्यांनीच 19व्या शतकात थ्रोम्बोसिस या संकल्पनेचा सखोल अभ्यास करून जगासमोर मांडला. त्यांच्या कार्याची नोंद ठेवून व या रोगाविषयी जगभरात आरोग्यजागरूकता निर्माण करण्यासाठी 2014मध्ये अधिकृतपणे जागतिक थ्रोम्बोसिस दिनाची सुरुवात झाली. थ्रोम्बोसिस म्हणजे रक्तवाहिन्यांमध्ये रक्ताच्या गुठळ्या होणे. या गुठळ्या पायातील शिरांमध्ये, हृदयात किंवा मेंदूत तयार होऊन अनेकदा deep vein thrombosis, pulmonary embolism, हृदयविकाराचा झटका किंवा स्ट्रोक यांसारख्या जीवघेण्या अवस्थांना कारणीभूत ठरतात. जगभरात हृदयविकार आणि कर्करोगानंतर थ्रोम्बोसिस ही मृत्यूची तिसरी सर्वात मोठी कारणे मानली जाते. दुर्दैवाने अनेक रुग्णांना याची लक्षणे वेळेवर लक्षात येत नाहीत. त्यामुळे प्रतिबंध आणि जनजागृती यांना विशेष महत्त्व आहे. या दिवसाचे उद्दिष्ट फक्त आजार समजावून सांगणे नाही, तर प्रत्येकाने आपल्या दैनंदिनी जीवनात बदल घडवून आणणे हा आहे. जास्त वेळ बसून न राहणे, प्रवासादरम्यान हालचाल न करणे, धूम्रपान, मद्यपान, चुकीचे आहार आणि लठ्ठपणा ही थ्रोम्बोसिस वाढवणारी प्रमुख कारणे आहेत. त्यामुळे यापासून बचाव करण्यासाठी नियमित व्यायाम, संतुलित आहार, भरपूर पाणी पिणे, दीर्घकाळ बसून राहू नये याची काळजी घेणे या गोष्टींचे पालन आवश्यक आहे. जागतिक थ्रोम्बोसिस दिनानिमित्त जगभरात विविध आरोग्य शिबिरे, व्याख्याने, कार्यशाळा आणि जागरूकता मोहिमा राबवल्या जातात. रुग्णालय व आरोग्य संस्थांमार्फत मोफत तपासणी शिबिरे, रक्त तपासण्या तसेच योग्य उपचार पद्धतीबद्दल मार्गदर्शन केले जाते. या उपक्रमांमुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये आजाराविषयी भीती कमी होऊन ज्ञान आणि सजगता वाढते.
आजच्या वेगवान आणि स्पर्धात्मक जीवनशैलीत थ्रोम्बोसिस सारख्या अदृश्य शत्रूविरुद्ध लढण्यासाठी प्रत्येकाने स्वतःच्या शरीराकडे लक्ष द्यायला हवे. आपण जर आपल्या आरोग्याची वेळेवर काळजी घेतली, शरीराला आवश्यक हालचाल दिली आणि आहारशैलीत सुधारणा केली तर थ्रोम्बोसिस सारखा आजार टाळता येऊ शकतो. थ्रोम्बोसिस हा एकदा झाल्यावर गंभीर ठरू शकतो, पण योग्य वेळी निदान झाल्यास त्यावर प्रभावी उपचार होऊ शकतात. थोडक्यात, जागतिक थ्रोम्बोसिस दिन केवळ एक आरोग्य दिन नसून तो जीवनाच्या प्रवाहाला सुरक्षित ठेवण्यासाठी आठवण करून देणारा एक महत्त्वाचा दिवस आहे. रक्तप्रवाह हीच जीवनरेखा आहे आणि थ्रोम्बोसिस म्हणजे त्या जीवनरेखेतला धोकादायक अडथळा. त्यामुळे प्रत्येकाने या दिवसाचे महत्त्व समजावून घेतले पाहिजे. स्वतःसह समाजालाही थ्रोम्बोसिस विषयी जागरूक करणे ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. नियमित हालचाली, आरोग्यदायी जीवनशैली आणि वेळेवर तपासणी यामुळे आपण हा आजार टाळू शकतो. जीवन प्रवाही आणि निरोगी ठेवण्यासाठी जागतिक थ्रोम्बोसिस दिन आपल्याला सजगतेचा संदेश देतो. तर मंडळी, आजच्या पुरता एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास Like व Share करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. AikahoAika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.